धाराशिव येथील महिला दिनानिमित्त कोरो एकल महिला संघटनाच्या वतीने आयोजित कबड्डी स्पर्धा संपन्न. दि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुळजाभवानी जिल्हा स्टेडियम धाराशिव येथे एकूण तालुक्यातील अकरा महिलांचे संघ ग्राउंडमध्ये उतरले होते. यात प्रथम क्रीडा अधिकारी धाराशिव यांच्या वतीने प्रतिनिधी रोकडे मॅडम, एकल महिला संघटनाच्या तालुका अध्यक्ष जमिला तांबोळी, सुरेखा जगदाळे मॅडम यांच्या हस्ते कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. तर प्रथम क्रमांक साई संघ, द्वितीय क्रमांक येडेश्वरी संघ, तर तृतीय क्रमांक हा स्वामी समर्थ संघाने पटकवला असून प्रथम रोख बक्षीस पाच हजार, द्वितीय बक्षीस तीन हजार, तर तृतीय बक्षीस दोन हजार असे होते. महिला मोठ्या प्रमाणावर या कबड्डी स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या, तर जोश व उत्साह होता. वय वर्षे साठ वर्षेच्या ताई देखील ग्राउंडमध्ये खेळण्यासाठी आल्या होत्या. हार जीतपेक्षा खेळायला मिळणे व तेही जिल्ह्यातील मोठ्या ग्राउंडवर याचा आनंद महिलांना झाला होता. तर काही ग्राउंडवर टी शर्ट, पंजाबी ड्रेस, साडीवर महिला आनंदी होऊन खेळ खेळल्या. धाराशिव तालुका कबड्डी स्पर्धेसाठी Kanta Shinde, M R M team यामध्ये निखिल, पंकज, सचिन दादा, लता, श्रद्धा, आम्रपाली तिगोटे, रुक्मिणी नागापुरे, सुरेखा भोसले, महानंदा चव्हाण, अनिता नवले व इतर यांनी परिश्रम घेतले. दमदार महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल.
हो, गाणं लावायचं आता मी.